कुरुंदवाड येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत मुलुख मैदान तोफ म्हणून परिचित असणारे डॉक्टर दशरथ काळे सर यांनी विरोधकांवर हल्ला चढवत ते म्हणाले की ही निवडणूक महाराष्ट्राची आहे की कर्नाटकाची आहे हेच कळेना, कारण यड्रावकर यांच्या विरोधात उभे असणाऱ्या विरोधी उमेदवाराच्या प्रचारासाठी कर्नाटकातून माणसं आणि गाड्या आणल्या जात आहेत. इतकंच नव्हे तर एका यड्रावकरच्या विरोधात कर्नाटक मंत्र्यांची हजेरीसुद्धा लागत असल्यानं ही निवडणूक महाराष्ट्राची आहे की कर्नाटकची असा प्रश्न उपस्थित करून त्यांना शिरोळ तालुक्यातील माणसं मिळत नाहीत का असा सवाल उपस्थित केला. तुम्ही काहीही करा, आमदार यड्रावकर हे शिरोळ तालुक्यातील जनतेच्या मनातील आमदार आहेत, त्यामुळे त्यांचा विजय पक्का आहे. जर आमदार यड्रावकर यांचा पराभव झाला तर मी राजकारण सोडतो असं सांगून आमदार यड्रावकर यांनी 5 वर्षात 1900 कोटी रुपयांचा निधी आणून शिरोळ तालुक्याचा चौफेर विकास साधलाय. विरोधकांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्यानं वैचारिक पातळी सोडून टीका केली जाते असं डॉक्टर दशरथ काळे यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
निवडणूक लागल्यापासून मला एका गोष्टीचा प्रश्न पडला आहे, निवडणूक महाराष्ट्राची आहे की कर्नाटकची आहे? कारण साहेब, त्या लाटेतल्या महिला मेळाव्यापासून बघतोय ते अगदी कालच्या कुरुंदवाडच्या सभेपर्यंत गावाच्या बाहेर सगळं KV 22, KA 23, कुठनं आलाय जुगुळ, कुठनं आलाय मंगावती, आणि एका माणसाला पाडायला कर्नाटकातले 4-4 मंत्री, म्हणजे काय ताकद आहे बघा. शिरोळ तालुक्यातली माणसं तुमच्याकडे नाहीत काय? आणि असली तर ती पगार आणायला लागतात. ह्याच्या एवढं दुर्दैवी दुसरं कुठलं आहे असं मला वाटत नाही. इथं आलेल्या एकाही भगिनीनं सांगायचं की आम्ही तुम्हाला पगार दिलाय. इथं आलेल्या एकाही भावानं सांगायचं आम्ही तुम्हाला येताना दारूची बाटली किंवा जेवणाचं ताट दिलंय. केवळ आणि केवळ यड्रावकर साहेबांच्या विकासावर प्रेम करणारी सगळी माणसं. खरं म्हणजे दुपारची वेळी सभेसाठी घात वेळ असते. दुपारी सभा ठेवणं इतकं धाडसाचं असतं की त्यावेळी जेवल्यानंतर लोक झोप काढायची वेळ असते. तरी सुद्धा कुरुंदवाडमध्ये हा ऐतिहासिक चौक ज्यावेळी तुडुंब भरून वाहतो तेव्हा येणाऱ्या निवडणुकीचा निकाल काय वेगळा आहे हे सांगायची आम्हाला अजिबात गरज वाटत नाही. मित्रांनो, 2000 कोटींच्या विकासाचं एका बाजूला काम आणि दुसऱ्या बाजूला 8-15 दिवसातला प्रचार. खरं म्हणजे विकास कामांच्या बद्दल खूप मोठी चर्चा, खूप मोठी यादी या ठिकाणी झालेली आहे. घराघरात प्रत्येक माणसाला यड्रावकर साहेबांचा विकास आज वेगळा सांगायची गरज उरलेली नाही. पण निवडणुकीला सामोरं जात असताना ती निवडणूक विचारांची व्हायला पाहिजे, लोकशाहीचे संकेत पाळून व्हायला पाहिजे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं सगळे अभिनिवेश बाजूला ठेवून तत्वाचं राजकारण व्हायला पाहिजे. पण गेल्या 50 वर्षात या तालुक्यामध्ये जातीपातीचं असलेलं राजकारण ज्या माणसानं केवळ 5 वर्षात मोडून काढलं आणि त्याला बदनाम करायसाठी जर पुन्हा कोणी त्यांना जातीच्या पिंजऱ्यात उभा करणार असेल तर या शिरोळ तालुक्यातली जनता त्यांना 23 तारखेला घरात बसवणार आहे. हे वेगळं कोणी भविष्यवेत्यांना सांगायची गरज नाही.
निवडणुकीला उभं राहत असताना त्या माणसाचं काम बघा, त्या माणसाने केलेला विकास बघा. माझा जाहीरपणानं तुम्हाला सवाल आहे, तुम्ही काम घेऊन गेल्यावर कधी त्याने विचारलं काय की तुमची जात कुठली? विचारली काय? तोंड आहे की नाही बोला जोरात. विचारलं काय तुमचा धर्म कुठला? विचारलं काय तुमचा पक्ष कुठला? विचारलं काय तुमचा गट कुठला? आणि हे आता विचारायले तुम्ही ह्याच आघाडीतनं करायला, त्यांच्याकडनंच करायला, आम्ही राहायच तिथं राहिलोय. तुमचं काल परवापर्यंत लगीन लग्न फायनल नव्हतं. तिकीट ह्याला मिळते का त्याला मिळते? मग एकटा तिकीट न मिळाल्याला उड्या जवळ नागडं गेलं, रासारी थंडीने मेलं. अहो 6 महिन्याच्या पूर्वी जो माणूस जेसीबीनं खड्डा काढून संघटना पुरणार म्हणत होता तो आता मित्राच्या गळ्यात पडून रडायला लागलाय आणि म्हणा आम्हाला दोघाला बी वाचवा. आता लोकांनी काय करायचं ते चांगलं ठरवलंय मित्रांनो. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. खरं म्हणजे यड्रावकर साहेबांनी निवडणुकीच्या आधी एक मिटिंग घेतली होती आणि सांगितली होती टीका अजिबात करायचं नाही. खरं आमचा घोळ असा झाला, आम्ही आहे हलगी आणि भजनात आमचा काय उपयोग होणार आहे, त्यामुळे न चुकता कधी कधी हलगी वाजत्या, साहेब तेवढं सांभाळून घेतील. मी या ठिकाणी विरोधकांना जाहीरपणानं सांगतो, तुम्ही टीका करायची आधी स्वतःचं आत्मपरीक्षण करा. भारतीय राजकारणात सगळ्यात घाणेरडी गोष्ट जर कुठली उदयाला येत असेल तर जेव्हा समोरच्या माणसाबद्दल काही बोलायला जागा उरत नाही तेव्हा त्याला बदनाम करा, आणि बदनाम करायला सुद्धा जर जागा उरत नसेल तर मग त्याला जातीच्या चक्रात ढकला, आणि त्याही पलीकडे काय जमत नसेल तर बेछूट आरोप करा. पण आरोप करणाऱ्यांनी याद राखायचं, यड्रावकर साहेबांच्या तोफा अजून बंद आहेत. जर आम्ही तोंड उघडली तर तालुक्यात झाकून बसायची पाळी येईल. उगाच दरवेळी उठायचं आणि प्रत्येक वेळी त्या विक्रमसिंह मैदानाचं सांगायचं की म्हणा गरीबाच्या झोपडीला आग लावला तर आमचं घर तुम्ही मोडालाय, कोण तुमचं घर मोडालय? तुमच्या घराला आग लागल्या, घरात कोण थांबायला तयार नाही, आम्हाला आग लावायला कुठं सवड आहे? आणि गरीबाच्या झोपडीनं वाल्यानं मला एक सांगायचं, शिरोळातला बंगला, म्हाडात 2 कोटीचा घेतलेला मुंबईतला बंगला, ह्यो गरीबाचा असतोय काय? आणि मग त्यांना गरीबाच्या गप्पा मारायचं काय कारण नाही. त्यामुळे जाहीरपणानं सांगतो, नम्रपणानं सांगतो, काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं या तालुका राहणार आहे. देशभक्त रत्नाप्पा कुंभारांच्या विचारांचा वसा या तालुक्याला आहे. बाळासाहेब मानेंचा स्वाभिमान या तालुक्याच्या पाठीमागं आहे. आणि त्या पाठोपाठ 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदारांना काम सोबत घेऊन करणारा आमचा निस्वार्थ, निष्कलंक आणि खऱ्या अर्थानं लोकप्रिय उमेदवार आहे. या उमेदवाराला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवून खऱ्या अर्थानं या तालुक्याचे विकासाच्या पंढरीचा झेंडा खांद्यावर घेऊन जात असताना आज त्यांना इथं आशीर्वाद द्यायला महाराष्ट्राचा श्रावणबाळ थोड्या वेळात येणार आहे. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीनं आणि सगळ्या भावांच्या वतीनं साहेबांना सांगतो, 1.5 लाखापेक्षा जास्त मतं जर साहेबांना नाही मिळाली तर यापुढे आम्ही कोणाचा प्रचार करणार नाही. आणि मी जे बोलतो ते फायनल असतंय. तुम्हाला सांगतो, नक्की यड्रावकर साहेबांचा विजय पक्का आहे. फक्त 20 तारखेला साहेबांचा वाढदिवस 5 तारखेला असतोय.
आणि त्यांना निवडणुकीचं चिन्ह सुद्धा 5 नंबरलाच मिळालंय. बरेचसे निधीला आणि नियतीला लागून असलेले संकेत आधीच परमेश्वर देत असतो. त्यामुळं 5 नंबरची शिट्टी महाराष्ट्राच्या विधानसभेत वाजल्याशिवाय राहणार नाही. आणि 23 तारखेला हातात पाना घेऊन या लोकांना गॅरेज काढायला लावल्याशिवाय या शिरोळ तालुक्यातली जनता सोडणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय.